भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? बाळासाहेब ठाकरे साहेबांचा करायचं काय? हिंदी सक्ती लादणाऱ्या या भाजप सरकारचं करायचं काय? आवाज कुणाचा? आज पहिलींच्या विद्यार्थ्यांवर डोक्यावर त्यांच्या ह्या भाजप सरकारने हिंदी कंपल्सरी लादलेली आहे. त्या GRची होळी आज आम्ही करीत आहोत. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार ही जी भाजपची खेळी आहे, हुकुमशाही आहे, हे मोडीत काढण्यासाठी आज सर्व आम्ही शिवसैनिक रस्त्यावर उतरलेलो आहोत.
कसं आंदोलन केलेलं आहे आणि काय जाळलं?
त्यांच्या जे भाजप सरकारने जे हिंदी सक्तीचा जार काढलेला आहे, त्या जारची आज आम्ही होळी केलेली आहे.
काय इशारा असेल?
त्यांनी लवकरात लवकर जर नाही हे केलं तर आम्ही अजून रोडवर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही देतो.